नमस्कार, मी मुग्धा धोत्रे तुमच्या सर्वांचं स्वागत करते Star Media Marathi मध्ये. आज आपल्यासोबत आहे एक क्यूट अशी जोडी म्हणजे काव्या आणि Parth. नमस्कार.
नमस्कार मुग्धा, कशी आहेस?
हॅलो.
मस्त, तुम्ही कशा आहात?
खूपच छान.
मस्त मस्त.
नो लेडी बोलतो बेटा.
दोघं खूप सुंदर दिसताय
Thank
चलो आ जाओ.
एकत्र.
you, thank you.
Thank you, thank you.
So तुमचा लुक बघून काहीतरी special प्रेक्षकांना बघायला भेटणार आहे असं दिसतं, तर काय बघायला भेटतं?
Priyanka, Priyanka Sinha,
लुक बरोबर तुम्हाला बॅकग्राऊंड सुद्धा छान मिळालंय.
<laughs>
अं, तुम्हाला कळलं असेलच की वटपौर्णिमेचा सिक्वेन्स आहे, सो त्याच्यासाठी आम्ही इथे जमलोय.
चलो आ जाओ. ऑल हीरो हीरोइन सब लोग आ जाओ.
Yes मम.
Janaki ये ना, सबको लेके आओ.
<laughs>
ओके, सो असं पहिल्यांदाच बघायला भेटतंय की एवढे सगळे सिरियलचे एकत्र येऊन सगळे कलाकार शूट करतात, तर तुम्हाला त्यांच्यासोबत काम करताना कसं वाटतं?
सब हीरो हीरोइन आ जाओ. कोई नहीं आ रहा है, कोई नहीं आ रहा है. मुझे ना अभी उसको बोलना पड़ेगा, काव्या को.
टेलिव्हिजन इंड इंडस्ट्रीमध्ये हा पहिल्यांदाच योग जुळून आलाय की अ, सगळे कलाकार म्हणजे सगळे हिरो, सगळे हिरोईन्स, व्हिलन्स असे सगळे इथे जमा झालेत.
लक्ष्मी तर पावला नहीं है, कुठे गेली?
आत्तापर्यंत I don't think so कुठल्या टेलिव्हिजन कुठल्याच वाहिनीवर असा कोणी प्रयत्न केलाय. दोन सिरियलचे वगैरे, तीन सिरियलचे मॅक्स टू मॅक्स असतात, पण स्टार नेहमीच इतिहास अ, रचण्यात अ,
हम्म. आहा.
सगळ्या हिरोईन या.
माहीर आहे. त्यांनी पुन्हा एकदा हा पुन्हा
महासंगम.
ये ह्यांना बोलवलं की नाही मंगेश सरांना?
एकदा महानायिकांचा आणि महानायकांचा असा एक संगम जुळवून आणलाय.
शुभा यशवंत.
सो मालिकेत आम्हाला तुमची अशी क्यूटशी अशी नोकझोक बघायला भेटते, तर रिअल लाईफमध्ये जाणून घ्यायची इच्छा आहे की तुमचं बॉन्ड रिअल लाईफमध्ये कसं आहे?
तसाच आहे, फक्त रोल रिव्हर्स आहेत रिअल लाईफ मध्ये.
सेम.
ऑन स्क्रीन काव्या पार्थला त्रास देत असे, पण ऑफ स्क्रीन विजय ज्ञानदाला जास्त त्रास देतो.
अच्छा.
बाकी नोकझोक is there,
There.
okay.
continuity आम्ही ती मेंटेन केलेली आहे.
<laughs> अरे असं काही नाहीये, मी खूप त्रास देतो वगैरे, उगाच लोकांना खरं
अरे
देतोस की खरं, पण ते खरंच आहे ना, त्याच्यात
वाटायचं, तुझ्या तुझे फॅन्स मला मारायचे, असं काही नाहीये.
मारण्यासारखा नाहीच काही त्रास देतेस तू.
हा हा.
हॅलो.
<laughs> मग असं तुला कुठला किस्सा सांगायची इच्छा आहे की ज्यांनी तुला यांनी तुला त्रास दिला असेल?
हा. त्याला एका जागी बसवतच नाही पहिली गोष्ट, त्याच्यामुळे त्याचं सतत काही ना काही काही ना काही काही ना काही चालू असतं.
बापरे.
असा तो एक म्हणजे छळ.
तुला यावर काय बोलायचंय?
<laughs>
काय आता तिच्या शब्दा पलीकडे नाहीये मी.
चल ना, उठ ना, उठ ना, चल ना रील करू, चल ए.
आणि तिचं असं थांब रे गरम
अरे
अरे
होत आहे, अरे थांब काय.
काय.
P R P R agent, P R media, दोन मिनिटं जरा थांबवा, सगळ्यांना सोडा.
हो हो, कधी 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 त्याची एनर् त्याच्या एनर्जीला मॅच करणं थोडं अवघड जातं.
आता लाईव्ह जातोय, सगळ्यांना सांग.
<laughs>
ओके. सो आता तुम्ही अनेक मालिका केली, तर खूप वटपौर्णिमा पण साजरा केली असेल, तर ही किती वेगळी वटपौर्णिमा होती तुमच्यासाठी?
मी आत्ता जे एक्सप्लेनेशन दिलं की आज पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये असं घडतंय की अ, सगळे नायक नायिका एकत्र आल्यात.
हो, सगळे नायक नायिका खलनायिका सगळ्या एकत्र आलेल्या आहेत आणि ही स्टार प्रवाहाची अ, महावटपौर्णिमा हा स्टार प्रवाहाच्या सगळ्या मालिकांचा महासंगम आहे. आम्ही सगळे एकत्र शूट करतोय, त्याच्यामुळे ही एक वेगळीच मजा आहे आणि ते तितकंच तितकाच ग्रँड तो एपिसोड नक्कीच होणार आहे.
ओके. सो मी मगाशी बघितलं की तू अ, गोट्या खेळत होतास, हां.
तू पण पाहिलंस का?
हो, हो, सगळ्यांनी पाहिलं. <chuckles> तर एवढी मजा, धमाल, मस्ती तुम्ही करते, तर त्याविषयी तुम्हाला काय म्हणता? असं नेहमी होत राहतं या फिर आता महासंगमच्या वेळी?
नाही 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 नाही, आम्ही जिथे जाऊ तिथं आमची भंगसगिरी, आमची मजा चालूच असते. सिरियसली जर का काही करायचं असतं तर मग मी वकिली केली असती. इथे येऊन आम्हाला एन्जॉय करायचा असतो. आमचं हे काम नाहीये, हे हे आमचं पॅशन सुद्धा म्हणता येणार नाही आम्हाला.
अर्जुन, सायली,
खरं ब- आमचं नशीब चांगलं आहे, आमच्या आवडत्या क्षेत्रामध्ये आम्ही आलोय आणि आम्हाला आम्ही काम करतोय.
अं, काव्या या.
आम्हाला खेळायचंय, गम्मत जम्मत करायचे, पैसे मिळत आहेत.
अरे बापरे! <chuckles> ओके. सो आता अ, मालिकेत दिसतंय की हळू-हळू तुमचं प्रेम फुलत चाललंय. हळू- तर प्रेक्षकांच्या मनात असा एकच प्रश्न आहे की तुम्ही एकमेकांना कधी ते सांगाल? पूर्ण तुमचं लव्ह स्टोरी कधी दिसणार आहे?
सगळे सगळे कपल्स या प्लीज या.
तुला सांगू, आमच्याच मालिकेचे आम्ही अ, आम्ही आम्ही काम तर करतच आहोत, अ, काव्या आणि पार्थ हे पात्र साकारतोय, पण आम्ही ऑडियन्स पण तितकेच अ, आहोत आमच्या मालिकेचे आणि आम्हालाही उत्सुकता आहे की काव्या आणि पार्थचा हा प्रेमाचा प्रवास किंवा एक कपल म्हणून काव्या आणि पार्थचं आता आयुष्य कसं राहणार आहे हे बघायला खरंच आम्ही सुद्धा खूप उत्सुक आहोत. शेवटपर्यंत काय होणार आहे ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला माहीत नसतात. आम्ही मालिका करतोय, त्याच्यामुळे एक आठवड्या आठवड्याचा स्क्रीन प्ले कळतो किंवा गोष्ट आठवड्याची आता अशी पुढे जाणार आहे, मग पुढच्या आठवड्याची अशी पुढे जाणार आहे, असं थोड्या थोड्या टप्प्याटप्प्याने आम्हालाही कळत असतं. अ, क- कारण ऑडियन्सला असं वाटतं की आम्हाला सगळं माहिती आहे, पण आम्हालाही माहित नसतं.
सुलक्षणा आणि सुभद्रा पण लागणार आहे.
त्याच्यामुळे आम्ही सुद्धा इक्वली एक्सायटेड आहोत पुढे काय होणार आहे हे जाणून घेण्यासाठी.
सुलक्षणा आणि सुभद्रा, तुम्ही पण आहात, तुम्ही पण आहात.
ओके. सो मला तुला विचारायचं की तुझी नथ
थोडं दोन
हम्म.
हे काहीतरी वेगळंच दिसतं. तर त्या नथमध्ये काय लिहिलंय आणि सग आणि स- हरे अ, सगळ्यांना तीच सेम नथ दिली, तर
आहे माहीत आहे.
हो,
त्या नथीविषयी तुला काय बोलायचं?
त्या नथीवर लिहिलेलं आहे
हा, करेक्ट.
अहो.
अहो.
अरे.
हम्म, चला, नाकावर जसा मुलींचा राग असतो तसं नवरा सुद्धा आहे.
काय हम्म. असं <laughs> तर त्या नथीवर अहो असं लिहिलेलं आहे. सो वटपौर्णिमेला ज्यांच्या नावाने आम्ही वडाच्या अ, वटवृक्षाभोवती आम्ही फेऱ्या मारतोय, त्यांना एक छोटस प्रेमाचं ट्रिब्यूट दिल्यासारखं आम्ही जरा
चला तर ठीक आहे, चल.
चला चला या लवकर, लाईट जातोय.
म्हणजे हा
ओके. सो जाता जाता तुम्ही प्रेक्षकांना काय सांगू?
प्रत्येकाने आपल्या कपल तिथे उभं राहा.
सोमवार ते शनिवार, सोमवार ते शनिवार काय, तीस दिवसातले तीस दिवस, एकतीस दिवसातले एकतीस दिवस, सोमवार ते शनिवार रोज, बरं शनिवार नाही रे, तीस दिवस एकतीस दिवस, रोज संध्याकाळी सात वाजता पाहायला विसरू नका. lagnanantarhoilachprem, फक्त आपल्या.
Star Pravahावर.